तो दोस्तो, आज आपल्याला मारायचा आहे एशियन पेंटचा ॲपकोलाइट चॉकलेटी कलर. तर मी एका ट्रेमध्ये चॉकलेटी कलर घेत आहे आणि त्याच्यामध्ये टर्पेल, एशियन पेंटचं थिनर म्हणजे टर्पेल वापरत आहे. ह्याच्यामध्ये कसा आहे, एक वाटी जर ऑइल पेंट घेतला तर पाव वाटी टर्पेल घ्यायचं, म्हणजे जरा पातळ होतं आणि ते व्यवस्थित शीटला लागतं. तर बघा, मी ट्रेमध्ये आता रोलरनं मारणार आहे, कारण की ब्रशनं मारून मला कंटाळा आला आहे. तर बघूया आपण रोलरनं कसा मारायचा तो. तर असा चॉकलेटी यमी यमी कॅडबरी खाल्ल्यासारखा वाटतो आणि कलर, मला हा कलर खूप आवडलेला होता, त्यामुळं मी आता हा कलर मारायला घेणार आहे. हा दरवाजांना आणि खिडक्यांना खूप छान दिसतो, जसं काय चॉकलेट खाल्ल्यासारखं वाटतं आणि मला तर चॉकलेट आवडते, तुम्हाला माहीतच आहे. तर हे आमची पार्टिशनची प्लायवूडची शीट आहे आणि ती शीट मी व्यवस्थित चॉकलेटी कलरनं रंगवणार आहे. तर आणि हा आमचा डांब आहे, या डांबाला मी चॉकलेटी कलर मारत आहे. तर मी रोलरनं सावकाश मारत आहे, जेणेकरून एकही थेंब खाली न पडता. पेंटरनं मला या कलरची एक लाख रुपये किंमत सांगितलेली की मी हे रंगवून देणार तर एक लाख रुपये घेणार. म्हटलं अरे बापरे, आपण तर गरीब माणूस, एक लाख रुपये आपल्याकडे आहेत का? नाही. तर चलो आपणच मारायला घेऊया. आणि कलरचा डबा घेतला आणि मारायला सुरुवात केली. चला आपण एक लो एक लाख रुपये वाचूया आणि छान छान स्वतः कलर मारूया. तर हे आपण डांबाला चॉकलेटी कलर मारत आहे आणि हे पार्टिशनची शीट आहे त्याला पण चॉकलेटी कलर मारत आहे. तर हा चॉकलेटी कलर कसा दिसतोय ते मला कमेंटमध्ये सांगा. पेंटरचं पण बरोबर आहे, पेंटरचा जो काम असतं ते खूप हार्ड वर्किंगचं असतं, कारण की आधी ते ब्रशनं घासायला लागतं, त्यांची बोटं खराब होतात, नाकातोंडात त्याचं घाण जाते, त्यामुळे त्यांना फुफ्फुसांचा आजार होतो. त्यामुळे ती त्यांची मजुरी बरोबर आणि योग्य आहे. मला माहीत आहे की एक कलर काम करायचं म्हणल्यानंतर किती कष्ट करायला लागतात. आता हाच खांब बघा, घासायचं असलं, साफसफाई करायचं असलं तर त्याला खूप कष्ट करावे लागतात. त्याशिवाय ते जुनं काढून नवीन घालताना त्याला खूप मेहनत घ्यावी लागती. आणि आता माझा चॉकलेटी कलर कसा दिसत आहे ते मी तुम्हाला बघाच आणि मला कमेंटमध्ये सांगा की हा चॉकलेटी.